त्यांचा शुभाशय आणि या ठिकाणी या स्पर्धेतील चौथा क्रमांक पटवला आहे पर्यटन पत्रकार पर्यटन शहर तालुक्यातील पत्रकार संघाने चौथा क्रमांक पत्रकार संघ त्यांना या ठिकाणी परमृष्टी नेते लक्ष यायचे आणि या ठिकाणी दक्षिण शिवरायचे प्रमोदांना करते आपल्या पक्ष देते पत्रकार संघातील समज ठरवणी या ठिकाणी या ठिकाणी चौथा क्रमांक पटकन पत्रकार संघाने आणि याचं वितरण होत आदरणीय प्रमुख अंग आणि या ठिकाणी तिसरा क्रमांक पटकन उद्योग सम सगळ काय झालेला उद्योग सम तिसरा क्रमांक आणि दक्ष तृष्ट शिवसेना प्रमुख नाना जातो बाब तिंपी जुडे यांच्या शुभ असते स्वर्ग काळ आले पाहिजे तृतीय क्रमांक आणि अंतिम सामन्यातील उत्कृष्ट त्यांनी खेळ केला मात्र थोडा त्यांनी पराभवर्क पराभव असा द्वितीय क्रमांक पटकन आहे डॉक्टर असोसिएशन संघाने थोड्या झाले पाहिजे त्यांचे ठिकाणी अधिकार भारतीय जनता पार्टीचे जिल्हा सरचिटणीस आदरणीय जयकुमार शिंदे आणि ज्येष्ठ पत्रकार आदरणीय अरविंद मेहता यांच्या हस्ते द्वितीय क्रमांक डॉक्टर असोसिएशन सन्मानित करतात भारतीय जनता पक्षाचे सरचिटणीस आदरणीय जयकुमार शिंदे आणि ज्येष्ठ आदरणीय अरविंद मेहता

आणि आपण सर्वजण गेले दोन दिवस या ठिकाणी क्रिकेट स्पर्धा पार पर्यटन शहर व तालुक्यातील पत्रकार आणि या संघाने या ठिकाणी सहभाग घेतला होता दोन दिवस दोन दिवस या स्पर्धेमध्ये सर्वांनी या खेळाचा आनंद घेतलाय आणि आपण सर्व सांगतात कि कैलासवासी शिवसंतेशकर हरिभाऊ निंबाकर यांच्या स्मरणात या स्पर्धक खेळले जातात आणि आजचा अंतिम सामना आणि त्यांच्या शोभास्ते पक्ष मराय हे पंचायत समितीचे माझ्या सपाती आहेत विश्वजित राजनायक निंबाकर यांना विनंती करेन त्यांनी दोन शब्द सर्वांत आज या पत्रकार सामन्यात टीम सहभागी झाल्या मला वाटलंच नाही की पत्रकार खेळत मुख्य म्हणजे म्हणजे ज्या पद्धतीने खेळले त्या पद्धतीने म्हणजे पैठण तालुक्यात उत्तम अगदी उत्कृष्ट खेळाडूंसारखेच खेळले म्हणजे आता जेवढे सिक्स मारले असतील त्याच्या बॉलच कमी पडले असतील मला तर वाटतं म्हणजे मी नुसते सिक्सच बघतोय कधी तर सर्व टीम्सला मनापासून खूप खूप शुभेच्छा आणि अति उत्तम म्हणजे उत्तम खेळ झाला म्हणून आम्ही थांबून राहिलो आणि अगदी म्हणजे सर्वांचं मनोरंजन झालं त्याबद्दल मी सर्व पत्रकारांचे म्हणजे उत्तम नियोजन केल्याबद्दल आभार मानतो आमचं स्वागत केलं आमचा मान राखला त्याबद्दल मी मनापासून आभार मानतो सर्व टीमच्या पर्यटक शुभेच्छा देतो पत्रकार संघटनेचा लाख लाख शुभेच्छा देतो धन्यवाद फुकेशन सोसायटी स्वतः काय स्वागत करूया आणि त्यांना या ठिकाणी सन्मान केलं जाते त्यानंतर स्वच्छ राजराकर त्यांना पण स्वागत करतोय फैतानी एज्युकेशन सोसायटीचा विजय काय संघ

अरे मुझे पहचानो